S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सध्या सोशल मीडियावर अनेक विकृती जन्माला येत असून विविध महापुरुषांवर खालच्या भाषेत टीका करून वाद निर्माण करून समाजात तेढ निर्माण करणाऱ्या प्रवृत्ती वाढीस येत असून अशा प्रवृत्तींचा शासनाने त्वरित नाश करावा अशा मागणीचे निवेदन सोमवार दिनांक तेरा जुलै रोजी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सिन्नर तहसीलला देण्यात आले. नुकतेच एका कॉमेडी शोमध्ये प्रसिद्धीसाठी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांच्या नावाचा विनोदासाठी वापर करण्याची घटना घडली असून या घटनेचे सर्वत्र तीव्र पडसाद उमटत आहे. अशाच घटना या वारंवार सोशल मीडियाच्या फेसबुक, व्हॉट्सअपवर वाढत असून अशा विकृत समाजकंटकांना वेळीच शासन व्हावे यासाठी सर्वत्र आंदोलने होत आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर राज्यात एकशे अठ्ठ्याऐंशी कलम लागू असल्याने या समाजकंटकांचे पावत आहे. आज संस्कृतीहीन मास्टरमाइंड व अविचारी विकृत लोक समाजातील एकोप्याला तडा देत आहे. अनेक धर्म, महामानव व दैवत यांच्यावर बोलण्याचा अधिकार नसताना मोजक्या बेताल लोकांमुळे सर्व समाज बदनाम होत असून यांसारख्या घटनांवर राज्य सरकारने लक्ष देऊन वेळीच अशा प्रवृत्ती टेचून काढाव्यात अशा आशयाचे निवेदन सिन्नर तालुका प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने तालुकाध्यक्ष शरद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर तहसीलला देण्यात आले. या प्रसंगी शरद शिंदे, दौलत धनगर, संदीप लोंढे, अर्जुन घोरपडे, खंडू सांगळे आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आज तहसील कार्यालय सिन्नर या ठिकाणी निवेदन देण्यात आले. ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे बदनामी करून स्वतःचे नाव चर्चेत आणण्यासाठी जी बदनामी केली जात आहे ते कुठेतरी थांबले पाहिजे. यासाठी आम्ही आज तहसील कार्यालय सिन्नर येथे निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र सरकारला आमची एवढीच विनंती आहे का आणि धमकी पण आहे, जर या ठिकाणी महाराजांची जी बदनामी होत आहे ती कुठेतरी थांबली पाहिजे. आमची अशी सिन्नर तहसील कार्यालयास तहसीलदारांना विनंती आहे.
संघटनेचा मी शहर उपाध्यक्ष वतीने मी जरूर बोलवलं सगळ्यांना. हे क्रांतीवीर वसंतराव नारायण नाईक, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर टीका करणं सोबत नाही आहे पक्षवाल्यांना. हे थांबण्यात यावं आणि हे गोरगरिबांवर ते तासरा वसारा काम चालू आहे, यांचं आपल्याला टीका करण्याचं आपली आय ऐपत नाही आणि हे टीका करण्याचं काम हे थांबावे ही विनंती हात जोडून विनंती.
अख्ख्या हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा अठरा पगड समाजाला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. म्हणून आज आपण हिंदू आहेत, मराठा आहेत, ओबीसी आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत आणि मुस्लिम पण आहेत. अन्यथा अफगाणिस्तानातील आक्रमण केलेल्या मुस्लिमांनी आपल्या सर्वांना संपवून टाकलं असतं. परंतु आज काही कलाकार किंवा काही राजकीय लोक किंवा या राजकीय लोकांचे कार्यकर्ते व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संभाजीराजे, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, वसंतरावजी नाईक यांच्यावरती टीका करतायत. पैशाच्या लोभापायी आणि प्रसिद्धीसाठी ही जी टीका करताय ही थांबवली पाहिजे आणि ही जर थांबवली नाही तर त्याला आम्ही आमच्या प्रहारच्या वतीने उत्तर देणार आहोत. त्याचबरोबर आमच्या आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब आणि आदरणीय मुख्यमंत्री उद्धवजी साहेब यांना पण विनंती आहे की या दोघांच्या पक्ष या दोन्ही लोकांच्या पक्षाचे अधिकृत फेसबुक अकाउंट आणि व्हॉट्सअप अकाउंटवरती हे एकमेकावरती चिखलफेक करतायत आणि ती चिखलफेक एकदम खालच्या स्तराला करतायत. देशामध्ये पंतप्रधानपद, मुख्यमंत्रीपद आणि राज्यपालपद आणि त्यांच्या त्यांच्यासारखे सम असलेली पदं यांच्यावरती टीका करण्याने आपल्या देशाची इब्रत वेशीला टांगली जाते. आमची विनंती आहे या दोन्ही नेत्यांना, यांनी प्रथम यांच्या दोन्ही पक्षांचे जे खालच्या थराला जाऊन जे टीका करता ही पहिली थांबवली पाहिजे. आणि त्याचबरोबर हे कलाकार असो, राजकीय माणूस असो, कार्यकर्ता असो किंवा साधा कार्यकर्ता असो, त्याची व्हॉट्सअप आणि फेसबुक आणि इतर स्टेजवरती ते जे या महापुरुषांवरती टीका करतायत याला आळा बसला पाहिजे. अन्यथा आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आणि शिवप्रेमी जनता आणि महामानवांना मानणारी जनता आपल्या पद्धतीने त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.